नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. मासिक पगारात व पेन्शनमध्ये तीस टक्के ते चौतीस टक्केपर्यंत वाढ. फिटमेंट फॅक्टर वाढीचा थेट फायदा निवृत्तीवेतनधारकांनाही होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा केली असून याचा थेट लाभ आता जवळपास एक कोटी सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. नव्या आयोगाच्या शिफारशी एकदा मंजूर झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ अपेक्षित आहे. उद्योग स्रोतांच्या माहितीनुसार आयोग आपला अंतिम अहवाल दोन हजार पंचवीसच्या शेवटी सरकारकडे सादर करू शकतो. सरकारकडून मान्यता मिळाल्यानंतर नवीन वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीसपासून अंमलात येण्याची शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वेतन आयोगाची अंमलबजावणी दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षात होऊ शकते. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात आणि पेन्शनमध्ये तीस टक्के ते चौतीस टक्केपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ मुख्यतः फिटमेंट फॅक्टर या आधारावर ठरणार आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार यंदाचा फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट त्र्याऐंशी ते दोन पॉईंट शेहेचाळीस टक्केच्या दरम्यान असू शकतो. मागील आयोगाचे आकडे पाहता सरकार यामधूनच कोणताही प्रमाण निवडू शकते. तर या वाढीचा थेट फायदा निवृत्तीवेतनधारकांनाही होणार आहे. दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत नवीन शिफारशी सरकार लागू करू शकतो आणि असे झाल्यास नवीन वेतन रचना दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे आता पगारात तीस टक्के ते चौतीस टक्केपर्यंत वाढ होण्याची शक्यता दिसून येत आहे.